नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. रुई इथल्या एका पानपट्टीवर चार दिवसांपूर्वी हातकणंगले पोलिसांनी छापा टाकून त्याच्याकडे नशेच्या गोळ्या मिळाल्याच्या कारणावरून त्याला दिवसभर डांबून ठेवण्यात आले. त्याच्यावर कारवाई न करता तडजोड करण्यात आली. पण पानपट्टी चालकाकडे तडजोडीतील रक्कम नसल्याने त्याच्या पत्नीने मंगळसूत्र घाणवत ठेवून पतीची सुटका केली. ही घटना कानोकान तालुक्यात पसरल्याने अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी पोलीस ठाण्याला भेट देऊन त्या पोलीस कर्मचाऱ्यांची कान उघडणी केली. शेवटी त्या पोलिसांनी लाच म्हणून घेतलेले रक्कम पानपट्टी चालकाला परत केले आणि या प्रकरणावर पडदा टाकला. पण इतकी भयंकर घटना होऊनही संबंधित पोलिसांवर कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे तालुक्यातून संताप व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुई इथल्या एका पानपट्टीमध्ये नशेच्या गोळ्या विकत असल्याची माहिती रुई बीट अंमलदार यांना मिळाली होती. बीट अंमलदार यांनी सहाय्यक पोलिसाला घेऊन या पानपट्टीवर छापा टाकला. पानपट्टीची झडती घेतल्यानंतर उत्तेजक पदार्थाचे एक पाकिट सापडले. पोलिसांनी त्याला उचलून पोलीस ठाण्यात आणले. त्याच्या मनामध्ये भीती निर्माण होण्यासाठी त्याला कोठडीच्या शेजारी बाहेर बसवण्यात आले. पत्नीची पतीला सोडवण्यासाठी दुपारपासून धडपड सुरू होती. सायंकाळी हे प्रकरण मिटवण्यासाठी मांडवली करण्यात आली. मांडवलीतील रक्कम तात्काळ दिल्यास पतीला कोणताही गुन्हा दाखल न करता सोडण्याची तयारी बीट अंमलदार यांनी दाखवली. पण इतकी रक्कम त्या कुटुंबाकडे नव्हती. पण पतीला सोडवण्यासाठी पत्नीने आपल्या सौभाग्याचं लेणं असलेलं मंगळसूत्र घनवट ठेवून तात्काळ पैसे बीट अंमलदाराकडे देऊन पतीची सुटका केली. पण हे दुपारपासून घडलेली घटना कानोकान पसरली. याची दखल वृत्तपत्रांनी घेतल्यानंतर दोन दिवसांनी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी पोलीस ठाण्याला भेट दिली. त्यांनी बीट अंमलदाराची खरडपट्टी करून कारवाईचा दम दिला. संबंधित हवालदाराने माफी मागून मांडवली करून घेतलेली रक्कम पुन्हा त्या कुटुंबाकडे परत केली आणि या प्रकरणावर पडदा टाकला. पण हा पोलीस कर्मचारी काही महिन्यापूर्वी शिरोली पोलीस ठाण्यातून बदलून पोलीस ठाण्यात आला होता. संबंधित पोलिसांवर अनेक तक्रारी असून वरिष्ठ पोलीस अधिकारी त्याच्यावर कारवाई का करत नाहीत, तो कोणाचा हस्तक आहे, नागरिकांतून उपस्थित होत आहे. पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई न झाल्यास सामाजिक कार्यकर्ते आंदोलनाच्या तयारीत आहेत.